SANGLI महापालिका शुभम गुप्ता आयुक्त यांची बदली झाल्याने निरोप आणि रविकांत अडसूळ यांची प्र आयुक्तपदी नियुक्ती बदल सत्कार समारंभ संपन्न. मी माझ्या मनपाच्या कामकाजात प्रशासकीय यंत्रणा सुधारणा हा मुख्य हेतू ठेवून काम करत सुरुवात केली आणि त्यामध्ये चांगले यश आले. आता सर्व प्रकल्प देखील मार्गाला लागतील याबद्दल मला खात्री आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकता आल्या. मनपाचे निष्ठावान कर्मचारी अधिकारी आहेत हे नक्की. मनपासाठी चांगले काम करणार. माननीय शुभम गुप्ता आयुक्त SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली नागपूर येथे झाली आहे. तसेच प्रभारी आयुक्त म्हणून रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानिमित्ताने आज सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रास्ताविक स्वागत उपायुक्त वैभव साबळे यांनी केले. श्री साबळे यांनी गेल्या एक वर्षांच्या माननीय आयुक्त गुप्ता साहेब यांच्या कामकाजाचा धावता आढावा मांडून त्यांची यशस्वी कामकाजाबाबत माहिती यावेळी दिली आहे. क्रीडाई संस्थेचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना SANGLI जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सुजित काटे अध्यक्ष मक्तेदार संघटना यांनी आपले मत व्यक्त करून माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी मनपा कामकाजात केलेल्या सुधारणा केल्या आहेत त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं आभार मानले आहेत. नकुल जकाते सहाय्यक आयुक्त यांनी आपल्या भावना व्यक्त करण्याचा मनपा अधिकारी कर्मचारी अधिकारी यांनी चांगली शिस्त लावून चांगले कामकाज करण्यास सुरुवात केली आहे असे नमूद केले. वृषाली अभ्यंकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना अभिना जाऊ या गाण्याच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. रोज एक दिवस करते सचिन कदम यांनी खुमासदारपणे मत नोंदवून एक दबाव होता तो प्रभारी आयुक्त श्री अडसूळ साहेब यांनी देखील राखून ती परंपरा चालू ठेवा असं मत नोंदवलं आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांनी कमी कालावधी देखील चांगलं काम करता आलं असं मत नोंदवलं आहे. प्रभारी आयुक्त श्री अडसूळ साहेब यांनी आपले मत नोंदवताना एक वर्ष पूर्ण करून आज प्रभारी आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे आणि यामध्ये माननीय शुभम गुप्ता आयुक्त सहा साहेबांसोबत काम करण्यास आनंद मिळत होता. निर्णय क्षमता काय असते हे त्यांच्या कामातून दिसून आलं. आयुक्त गुप्ता यांच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना देखील पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या आहेत आणि यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजय यादव, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.